श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे बघा, आपल्याला गुरुशिवाय पर्याय नाही, गुरुशिवाय आपल्याला मोक्ष प्राप्ती होत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये गुरूंचा आशीर्वाद असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आता सेवा, एक सेवा तुम्हाला करायची आहे जेणेकरून तुम्हाला खरंच खूप प्रभावी अशी सेवा ठरणार आहे. तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी असेल किंवा तुम्हाला एखादं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा महत्त्वपूर्ण असा उपाय म्हणा किंवा एक सेवा आहे. सेवेला अंत नाही, तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. तोडकी मोडकी केलेली सेवासुद्धा स्वामींपर्यंत पोहोचते. पण तुम्ही सेवा करत असताना निशंक श्रद्धा आणि विश्वासपूर्ण सेवा करा, नक्कीच स्वामी तुमच्या हाकेला धावून येतील. तर एकवीस दिवस तुम्हाला हा प्रभावी असं सेवा करायची आहे. नक्कीच तुम्हाला ते सेवा जर तुम्ही केली, तुमच्या घरामध्ये ही सेवा झाली तर स्वामी नक्कीच तुम्हाला प्रचिती देतील. किंवा तुमच्या घरामध्ये जर कोणी लहान बाळ आजारी असेल किंवा घरामध्ये रखरख जाणवत असेल, घरामध्ये म्हणजे सकारात्मक वातावरण नसेल, तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये आल्यानंतर अशांतता वाटत आहे, शांती वाटत नाही, शांतता वाटत नाही, घरामध्ये सतत काही ना काही वाद होतात घरामध्ये, असं जर तुम्हाला खरंच जाणवत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय करून बघा. तर काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्हाला आपल्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं एक महत्त्वाचं आहे. तुम्ही स्वामींचे सेवकरी आहेत तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरामध्ये नक्कीच आणा. असेल स्वामींची मूर्ती तर तुम्हाला दररोज नित्यनियमाने मूर्तीची पूजा करायची आहे, गुरुवारी अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर गुरुवारी फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे. बऱ्याच महिलांचं मी पाहिलं आहे की स्वामींना हळदी कुंकू लावतात, तर स्वामींना हळदी कुंकू लावू नका, स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. तर उपाय बघा, सकाळी उठ करू शकता हा उपाय किंवा संध्याकाळी, तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल ना त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकतात. संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळेस सुद्धा करू शकतात. तर काय करायचं, एक ग्लास भरून घ्यायचा, पाण्याचा एक ग्लास भरून घ्यायचा आहे, स्वामींच्या पुढे बसायचं आहे, आसन टाकून स्वामींच्या समोर बसायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे किंवा धूप लावायचा आहे. शक्यतो अगरबत्ती लावा, धूप पण लावू शकतात. अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला अगरबत्ती संपेपर्यंत आपला उजवा हात त्या ग्लासावरती ठेवायचा आहे, भरलेल्या पाण्याच्या ग्लासावरती ठेवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पवित्र मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे, कवर करायचा आहे. किती वेळेस करायचा आहे तर बघा, ती अगरबत्ती जी आहे ती संपेपर्यंत करायची आहे. उजवा हात ग्लासावर ठेवायचा आहे आणि आपल्या मुखातून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा उच्चार करायचा आहे. आणि ते पाणी जे आहे ते आता ते पाणी राहणार नाही. ज्यावेळेस उदबत्ती पूर्ण जळून जाईल, शांत होईल, तर तिची जी धूप आहे खाली पडलेली तर ती काय करायची, थोडीशी हातात घ्यायची आहे आणि ती त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ते पाणी आता अभिमंत्रित केलेलं पाणी तयार होणार आहे, कारण त्या मंत्राचा प्रभाव त्या पाण्यावरती पडणार आहे.
कारण बघा ते पाणी नसून एक अभिमंत्रित आणि एक तीर्थ तयार झालेला आहे आणि तेच तीर्थ तुम्हाला तुमच्या घरातली जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर ती उदबत्तीची जी धूप आहे खाली पडलेली ती थोडीशी हातावर उजव्या हातात घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये थोडीशी फुंकायची आहे, जेणेकरून जे घरातला अशांतता निघून जाण्यास तुम्हाला मदत होईल. घरामधली जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर होईल. घरामध्ये म्हणजे किचनमध्ये, हॉलमध्ये तुम्हाला हे फुंकारा मारायचा आहे त्या उदबत्तीच्या धूपचा. असं केल्याने खूप प्रभावी असा उपाय आहे हा. त्याचबरोबर तुम्ही दिवे लावणीच्या वेळेस जर हा उपाय केला तर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर एक वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. शंभर टक्के फळ देणारे श्री स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा आहे. बघा तुम्ही करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला अजिबात अनुभव येणार नाही. कारण मी स्वतः अनुभव के म्हणजे घेतलेला आहे या सेवेचा, म्हणून मी तुम्हाला ही सेवा सांगत आहे. तारक मंत्र इतका प्रभावीशाली असा तारक मंत्र आहे हा. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचं सुद्धा पाणी अभिमंत्रित करू शकतात. म्हणजे जसं ग्लासावर हात उजवा ठेवून तुम्ही श्री स्वामी समर्थ या पण पवित्र मंत्राचा जप केला ना, त्याच प्रकारे तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तारक मंत्र म्हणत असताना अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. उजवा हात ग्लासावर ठेवायचा आहे आणि तेच अभिमंत्रित केलेलं पाणी आजारी व्यक्तीला, घरातल्या सर्व व्यक्ती तुम्ही पिऊ शकतात. तारक मंत्राचं पण अभिमंत्रित पाणी पिऊ शकतात, त्याचा पण खूप प्रभावी शंभर टक्के फळ देणारी ही सेवा आहे. आणि श्री स्वामी समर्थ या पवित्र मंत्राचं सुद्धा तुम्ही पाणी अभिमंत्रित करून पिऊ शकतात. घरातील सर्व व्यक्तींना देऊ शकतात. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल त्या व्यक्तींना सुद्धा तुम्ही हा अभिमंत्रित केलेलं पाणी देऊ शकतात. खूप प्रभावी आणि शंभर टक्के फळ देणारी ही सेवा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.